स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात पदवी प्रमाणपत्र घेण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्याचा अपमान करून उद्धटपणाची वागणूक देणाऱ्या परीक्षा नियंत्रकास निलंबित करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. सध्या शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यासाठी पदवी प्रमाणपत्र घेण्यासाठी विद्यापीठात विद्यार्थी येत आहेत. प्रमाणपत्र घेण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्याचा अपमान करत उद्धटपणाची वागणूक विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक यांनी दिली आहे. शिवाय या प्रकाराचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थिनीचा मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न देखील परीक्षा नियंत्रक यांनी केलाय. याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल झाला असून विद्यापीठ परीक्षा नियंत्रक यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी विद्यार्थी संघटनांनी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांना निवेदन देऊन केली असून कारवाई न झाल्यास विद्यापीठ परिसरात आंदोलन छेडण्याचा इशारा विद्यार्थी संघटनांनी दिला आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.